नमस्कार शेतकरी मित्रांनो, अलमट्टीची उंची वाढविल्यास सांगली कोल्हापूरला धोका नाही, महाराष्ट्र सरकार विनाकारण गोंधळ करून घेतंय. कर्नाटक आमदाराचं मोठं विधान येथे समोर आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील नेत्यांना म्हणण्याप्रमाणे महापूर आला तर पहिला फटका कर्नाटकाला कर्नाटकला बसतो. कर्नाटक स्वतःची हानी करून उंची वाढवू वाढवू शकेल काय? अलमट्टी धरणाची उंची पाचशे चोवीस मीटरपर्यंत वाढवल्यास सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला कोणताही धोका किंवा नुकसान होत नाही. त्यापेक्षा हिप्परगी धरण पाचशे सव्वीस मीटर उंच आहे, त्यामुळेही सांगली कोल्हापूरला धोका होत नाही. महाराष्ट्र सरकार विनाकारण गोंधळ करून घेत आहे. अलमट्टी धरणाच्या अलीकडे असलेल्या हिप्परगी धरणाची उंची किती आहे याची महाराष्ट्राला कल्पना आहे की नाही? महाराष्ट्राने उगीचच गोंधळ करून घेऊ नये, असे कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री आमदार लक्ष्मण सवदी यांनी सांगितले. विविध माध्यमातून याची माहिती मिळाल्यानंतर अथणी येथे आपल्या कार्यालयामध्ये पत्रकारांशी ते बोलत होते. ते म्हणाले, कृष्णा नदीचे पाणी वाटप कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांना सी डब्ल्यू सी प्रकारे झाले आहे. बचावत आयोगाप्रमाणे हा निर्णय झाला आहे. सध्या अलमट्टी धरणाची उंची सहाशे एकोणीस पॉईंट झिरो सिक्स मीटर आहे. ती उंची चारशे चोवीस मीटरपर्यंत वाढवण्यासाठी सर्व कामाची तयारी झाली आहे. आता फक्त गेट बसवणे एवढेच राहिले आहे. एक लाख तीस हजार एकर जमीन कर्नाटक सरकार भूसंपादन करणार आहे. त्यामध्ये बहात्तर हजार एकर जमीन पाण्याखाली जाणार आहे, तर उर्वरित जमिनीमध्ये पुनर्वसन करण्यात येणार आहे. यासाठी एकूण पासष्ट हजार कोटी सरकारला भरपाई द्यावी लागणार आहे. त्यासाठी थोडा विलंब झाला असून सरकारने आता पुढचे पाऊल उचलले आहे. या धरणाच्या पाण्याखाली येणाऱ्या गावांमध्ये अनेक ठिकाणी लिफ्ट इरिगेशन केले आहे. महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांच्या म्हणण्याप्रमाणे महापूर आला तर पहिला फटका कर्नाटकला बसतो. कर्नाटक स्वतःची हानी करून उंची वाढवू शकेल काय? भविष्यातील पाणी समस्यांकडे आम्ही गांभीर्याने लक्ष देत आहे. उंची वाढवून अलमट्टी धरणात पाणीसाठा केल्यानंतर कृष्णाकाठावर उन्हाळ्यात येणारी पाणी समस्या संपुष्टात येणार आहे. तसेच बॅकवॉटरचा फायदा बेळगाव, सांगली, कोल्हापूर जिल्ह्याला होणार आहे. उन्हाळ्यातली पाणी समस्या दूर होणार आहे. हिप्परगी धरणाची उंची पाचशे सव्वीस मीटर आहे. उंची चारशे चोवीस मीटरपर्यंत वाढवून पाणीसाठा झाल्यानंतर आणखीन दोन मीटर पाणी पातळी कमी होते. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने याचा राजकीय मुद्दा करू नये, असे सवदी यांनी स्पष्ट सांगितले आहे.